नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत लोकसभा निवडणुकीसंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. आज भारतीय जनता पार्टीकडून रावेर आणि जळगाव या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी अनुक्रमे रक्षा खडसे आणि स्मिता वाघ यांची उमेदवारी दाखल करण्यात आली. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री अनिल भाईदास पाटील, मंत्री गिरीश महाजन तसंच मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह अनेक आजी माजी आमदार उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयापासून मिरवणुकीने उमेदवार या ठिकाणी पोहोचलेले असून आज भारतीय जनता पार्टीने सुद्धा मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. परंतु तुलनेमध्ये काल शिवसेनेने ज्या प्रमाणात गर्दी जमा केली होती त्यापेक्षा काहीसा आजचा जनसमुदाय हा कमी असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे जल्लोष मात्र जोरदार या ठिकाणी बघायला मिळाला. यामध्ये विशेष म्हणजे पिंक रिक्षा हे आकर्षण ठरलं. तसंच आदिवासी पाड्यांवरील आदिवासी नृत्यसुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांच्या पसंतीला आलं. सभेत रूपांतर झालेल्या या मिरवणुकीमध्ये जोरदार फटकेबाजी करत राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी आपली छाप उमटवत शरदचंद्र पवार गटाच्या तुतारीवर हल्लाबोल करत टीका केली. दुसरीकडे गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांनी केलेल्या शिवराळ वक्तव्याचा चांगलाच समाचार घेत आपल्या जोरदार शैलीमध्ये संजय राऊत यांच्यावर फटकेबाजी केली. गिरीश महाजन यांनीसुद्धा संजय राऊत यांच्यावर नाराजी व्यक्त करत संजय राऊतांच्या संदर्भात कठोर शब्दामध्ये टीका करून आपलं मत मांडलं. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीप्रमाणेच आपल्या शैलीमध्ये अतिशय अभ्यासूपणे सर्व मांडणी करून जनतेला मोदींच्या हात बळकट करण्यासंदर्भात आवाहन केलं. यावेळी निम्न तापी प्रकल्प जो शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हा लवकरच पूर्ण करण्यासंदर्भात सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी आज वक्तव्य केलं. चला तर बघूया नेमकं आज कशी मिरवणूक निघाली, काय वक्तव्य नेत्यांनी केलं आणि कशा प्रकारे आजचा हा संपूर्ण जल्लोष जळगाव वासियांना बघायला मिळाला. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट सर्वात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी दोन उमेदवार आहेत.
तिकडे रक्षाताई आहे, इकडे स्मिताताई आहे. काल व्यासपीठावर 3 नग आले होते. आज ज्या वेळेला मी सगळ्यांचे प्रवेश, संजय गरुड आणि त्यांच्याबरोबर सगळ्यांचे प्रवेश बघत होतो, रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये गिरीश भाऊ आमची विनंती आहे, निदान तुतारी वाजवायला तरी 2-4 शिल्लक राहू द्या. सगळेच जर का तुतारी वाजली आणि बंद पडली तर फार मोठी अडचण होईल. मी काल एका लग्नाला गेलो होतो गिरीश भाऊ, आणि त्या लग्नाच्या प्रसंगी मला एक आठवलं की अडगडीत पडलेली जी तुतारी जी होती, ती अडगडीत पडलेली तुतारी कोणीतरी बाहेर काढली, प्या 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 पिंगारी सारखी त्या ठिकाणी वाजवली आणि जसा नवरदेव नवरी आत गेले तशी ती तुतारी काढली आणि आडगडीमध्ये परत आपल्या बंद खोलीमध्ये ठेवली. अशी परिस्थिती आज रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळते.
राणीच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा जिल्हा आहे. हा आमचा संत सखाराम महाराजांचा जिल्हा आहे. हा आमचा संत मुक्ताईचा जिल्हा आहे. आणि ह्या जिल्ह्यामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ह्या ठिकाणी आणि नेत्यांनी जो काही विश्वास दाखवला त्या माध्यमातून आज या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे, माझा अर्ज दाखल केलेला आहे आणि मला विश्वास आहे की जनता ही विकासाच्या मागे धावणारी आहे. काल परवा कोणीतरी मला अबला म्हटलं आणि मला अबला म्हणून माझ्या 10 लाख माता भगिनींचा त्यांनी अपमान केला आहे आणि हा अपमान करणाऱ्यांना येणाऱ्या 13 तारखेला ही जनता आपला कशी सबला आहे हे दाखवून देण्याचं काम ही माझी जनता त्या ठिकाणी करणार आहे. आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींवर, आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी केलेल्या 10 वर्षाच्या कामावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी जे काही रामाचं प्राणप्रतिष्ठा केली त्याच्यावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे जे 370 कलम रद्द केलं आणि खऱ्या अर्थाने काश्मीरला मोकळा श्वास निर्माण करून देणाऱ्या मोदीजींवर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे ज्या मोदीजींनी आपल्या सगळ्या गरिबांच्या डोक्यावर छत्र उभारलं, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे हा देश स्वच्छ करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि त्या विश्वासावर ही जनता आपल्या सगळ्यांना निवडून देईल हा सगळा मला या ठिकाणी विश्वास आहे. आज
नेतृत्वामध्ये आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय कामं केले. आज जे विरोधक इथे टीका करतात की 10 वर्षामध्ये रक्षाताईंनी काही काम केलं नाही, पण मी त्यांना आठवणीने सांगेल की ह्या 10 वर्षामध्ये, ह्या मागच्या 5-6 वर्षामध्ये तुम्ही ज्या रस्त्यावरनं 100च्या स्पीडने गाडी तुमची पळवतात, हा रस्ता सुद्धा आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून इथे आलेला आहे. आज ज्या
जसा तवा चुल्यावर आधी हाताले चटके मग मिळते भाकर.
काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही. खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत, नंतर ऐराणीमध्ये मी इतक्या घाणघाण शिव्या दिल्या असत्या तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती. सांगायचा अर्थ असा की हा खानदेश आहे, कानबाईचा देश आहे, खानदेश आहे. इथे येऊन ते काय बोलून गेले? ज्या पक्षाबरोबर आपण 25-30 वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडकाऊ म्हणतात. ही तुमची संस्कृती आहे. हे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय. गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले, त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात. चिमणाबान ते चार जण गेले, मग देवेंद्र भाऊंचा फोन आला, हे चार खांदे झाले आणि मी आग्या झाला. आणि मागून गिरीश भाऊन चिल्लर टाकली, राम बोलो भाई राम, बजा दिया काम. आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे. मी त्यांना आज आव्हान करतोय आमच्या नेत्यांच्या समोर, देवेंद्रच्या समोर, की विधानसभेची निवडणूक अजून 6 महिन्यावर आहे. खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव, चारी मुंड्या चीत करून. तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही. आमच्या मतं घ्यायची, आमच्या मतावर खासदार व्हायचं चोट्यातून आणि आमच्यावर टीका करायची. अरे थोडीशी लायकी असेल, थोडी लाज असेल, थोडासा खार असेल तर राजीनामा दे. पण मला माहिती आहे, आला की ते उपरणं असं करतं, असं करतं. अरे तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का? बाळासाहेबाच्या नखाची बरोबरी करू शकत नाही तुम्ही. मोदीजींवर विश्वास, मोदीजींवर टीका केली. मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही. गरिबांचा विश्वास आणि गरिबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. देशाची सुरक्षितता म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. देशची मजबूत अर्थव्यवस्था म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. सुरक्षित संविधान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. विश्वाचा सन्मान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे. 10 साल में पाकिस्तान की फटी है, वो मोदी जी की गॅरंटी है. मोदीजी म्हणजे असा असा माणूस आहे की ज्या माणसाला या देशाची ओळख पूर्ण जगाला दिली. आणि तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात? योगायोगानं आमच्या दोघं बहिणी उमेदवार आहे. तुला अक्कल तर पाहिजे. 100 मध्ये 50 महिलांची मतं असतात. यांच्या महिलांनी जरी मतं दिलं ना, मतं दिले, राऊत तेरा क्या होगा रे. आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले. अरे लोकसभा चालो, लोकसभा चोला पहन कर आई है, गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाई है, कह रही है धरती, कह रहा है गगन, वही गीत दोहराया है, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. आणि आज या देशामध्ये जे मोदीजींनी राम मंदिर उभं केलं, आम्ही पण म्हणायचो मंदिर कब बनाएंगे, तारीख कब बताएंगे?
करणार नाही, कारण हा माणूस इतक्या खालच्या पातळीत चाललेला आहे की याला उत्तर न दिलेलं बरं. अजून तर अजून खूप दिवस बाकी आहेत. अजून 20 तारखेपर्यंत आपल्या अजून निवडणूक आहेत. महिना सव्वा महिना शेवटच्या मुंबईच्या निवडणुकीच्या घ्यायच्या आहेत. तोपर्यंत काय व्यासपीठावर उभं राहून काय काय शिव्या देतील, काय कोणाकोणाचा उद्धार करतील हे सांगता येत नाही. याची मानसिक स्थिती आता खालावलेली आहे, बिघडलेली आहे सगळी मशीन त्यांची आता. आणि मग दररोज सकाळ झाली की वाटेल तशी शिवीगाळ, याशिवाय ते काही त्या ठिकाणी करत नाही. आणि म्हणून मी तो ही निवडणूक ही काही दोन्ही उमेदवारांची नाही आहे, ही निवडणूक कुठली नातेपुत्याची नाही आहे. याचं नातं इकडे जास्त आहे, त्याचं नातं भडगावला आहे, त्याचं नातं पाचोऱ्याला आहे, त्याचं नातं चाळीसगावला आहे. ही काही नातेपुत्यांची आहे, ही समाजाची आहे, ही धर्माची निवडणूक आहे. तरी कुठल्याही नातेगोत्याची, समाजाची, धर्माची निवडणूक नाही, तरी देशाच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. ही देशाची निवडणूक आहे. या देशाला आपल्याला महासत्ता करायचं आहे, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, या देशाला विश्वगुरु करायचं आहे. आणि त्यासाठी एकच इलाज आहे. काय आहे तो? या देशाला सुपर पॉवर कोण करू शकतं? राहुल गांधी करू शकतात? उद्धव ठाकरे म्हणे पंतप्रधान होतील. आता काय डोकं फुटते माणसाच्या पुढे? संजय राऊत म्हणले परवा उद्धवजी सुद्धा पंतप्रधान, तसं बोलणार नाही. आपली खरं म्हणजे ती संस्कृतीच नाही. ज्या पद्धतीने हा माणूस बोलतोय, ज्या पद्धतीने राजकारण खालच्या थराला चाललेलं आहे, त्याचा आता म्हणजे विचारही करवत नाही. या माणसामुळे या राज्यातलं राजकारण ते कुठे चाललेलं आहे? सकाळ झाले की हा माणूस काय काय बोलतो, काय काय बडबडतो, म्हणजे कधी कधी वाटतं आधी कानात बोटं घालावे मग फक्त त्याच्याकडे बघावं, इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणतो काल काय बोलला मी एक बोलणार नाही, त्याचा उल्लेखही करणार नाही, पण आमच्या दोन्ही कॅन्डिडेटबद्दल, आमच्या दोन्ही भगिनींबद्दल तो जे बोलला ते अतिशय आक्षेपार्ह आहे. या दोन्ही भाडखाऊंना पाडा, हे बोलणं झालं. खरं म्हणजे त्याला जळगावच परत जाऊ द्यायचा कामात येतो आपण. पण दुपारच्या उन्हामध्ये 2000 लोक घेऊन आले इथे, काय काय बरडले, निघून गेले. ही तुमची संस्कृती आहे, हे तुमचे विचार आहेत. मान्य स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेचा तुम्ही उच्चार करतात, त्याचा फोटो लावतात आणि अशा पद्धतीने महिलांबद्दल काय रे साप आहे का?
आपल्या सरकारने केला. आणि या ठिकाणी आचारसंहिता चालली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील. कापसाचा शेतकरी आणि सोयाबीनचा शेतकरी त्याच्या पाठीशी मोदी सरकार आणि आपलं सरकार उभं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मोदीजींच्या माध्यमातून आपल्या वेगवेगळ्या सिंचनाच्या योजनांना त्या ठिकाणी फायदा मिळाला. आपली निम्न तापीची योजना जी अतिशय महत्वाची योजना आहे, ज्या योजनेमुळे आपला जिल्हा सुजलाम सुफलाम होणार आहे, 4800 कोटीच्या योजनेला आम्ही मान्यता दिली, केंद्र सरकारकडे पाठवली. रेकॉर्ड वेळेमध्ये केंद्र सरकारने त्याला क्लिअरन्स दिला आणि आता लवकरच त्याचे टेंडर काढून निम्न तापीची योजना देखील आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहोत आणि या जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करणार आहोत. बंधू भगिनींनो, आमचे गिरीश भाऊ असताना मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या योजना आपण घेतल्या. आता पुन्हा आपल्या सरकारमध्ये मोदीजींच्या आशीर्वादानं आपल्या महाराष्ट्राला 26,000 कोटी रुपये सिंचनाकरता मिळाले आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून आणि आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतोय.